दुष्ट दुरित वाढती नि सज्जनास नाडती, उगाच निर्बलासही जळी स्थळी भ्रताडती. तत्क्षणी दिशातुनी युगे युगे तमातुनी, अवतरेल अन करेल दूर अंधकार.
ताई, कसा वाटला पिक्चर?
छान होता, खूप सुंदर होता.
काय स्टोरी असेल?
म्हणजे आपले जंगल, आपली झाडं किती महत्वाची आहेत आपल्याला पर्यावरणासाठी आणि ती आपण किती जपली पाहिजे, याच्यातून आपल्याला शिकायला भेटते.
धन्यवाद. कसा वाटला पिक्चर? आवडला नक्की? कसा वाटला?
प्रभावळकरांची भूमिका खूप छान आहे, खूप छान वाटला पिक्चर, खूप मस्त.
कसा वाटला पिक्चर ताई?
खूप छान.
डॉक्टर साहेब, कसा वाटला पिक्चर?
पिक्चर छान होता.
काय आवडलं त्यातलं?
निसर्ग जपला पाहिजे हा चांगला मेसेज या पिक्चरने दिलेला आहे. मुळात प्रत्येक मराठी माणसाने पाहावा आणि मराठी चित्रपटाला असा उत्तम दर्जा निर्माण होईल असा पिक्चर आहे. दिलीप प्रभावळकरांचे जर तुम्ही याच्यामध्ये ॲक्टिंग पाहाल तर ती वाखाणण्याजोगी आहे. प्रत्येक मराठी माणसाने हा पिक्चर पाहावा अशी माझी मनापासून इच्छा आहे. जय शिवराय.
धन्यवाद सर. मावशी, कसा वाटला पिक्चर? ताई, कसा वाटला पिक्चर?
एकदम छान.
काय आवडलं त्यातलं?
त्यातलं असं आवडलं का पौराणिक कथेमध्ये पूर्वी जे दुष्टांचा संहार करण्यासाठी रूप घेऊन देव देवता येत होते, परंतु एका माणसाने जिथे रूप घेऊन जे दुष्ट होते त्यांचा संहार केला.
आणि छान आहे, खिळवून ठेवणारा पिक्चर आहे सगळ्यांनी हा.
पर्यावरण टिकून दाखवा हे पण त्याच्यामध्ये उदाहरण दिलंय की पर्यावरण टिकलं पाहिजे.
आणि त्याचा संदेश पण दिला, पर्यावरण टिकलं पाहिजे आणि म्हणजे संदेश पण आहे आणि पुराण कथेची पण आठवण करून
जंगलतोड थांबवा. हा.
आपल्या शहरातल्या नागरिकांना पिक्चर बद्दल काय सांगाल?
दिली. शहरातल्या नागरिकांना आवर्जून सांगेल की हा सिनेमा आवर्जून बघायला या. मला वाटतं जुन्नर तालुक्यातलेच
सुजयजी हंडे.
सुरेश
सुजयजी हंडे. सुजय हंडे हंडे.
सुजय झेंडे हे खंडे निर्माते आहेत वाटतं ना नारायणगावचे.
नारायणगावचे हो.
आणि आपल्या तालुक्यातल्या माणसाने एवढा मोठा पिक्चर केलाय आणि त्याला आपण तालुक्यातल्या लोकांनी 100% प्रतिसाद दिला पाहिजे आणि आवर्जून सगळ्यांनी पिक्चर पहा.
धन्यवाद. ताई, कसं वाटलं पिक्चर?
पर्यावरणाची हानी छान आहे, सुंदर आहे.
छान आहे, छान आहे, खूप छान.
पर्यावरणाची हानी कशी वाचवता येईल असं आहे.
सर्वांनी पाहावा असा पिक्चर आहे.
पूर्ण कुटुंबाने पाहावा असं आहे.
ताई,
खूपच छान, अप्रतिम पिक्चर आहे.
धन्यवाद.
छान.